King of Bollywood म्हणून ओळखला जाणारा सुप्रसिद्ध अभिनेता shahrukh khan त्याच्या अभिनयासाठी आणि चित्रपटांसाठी नेहमी चर्चेत असतो. पण आता shahrukh khan आपल्या पत्नी गौरी खान आणि आपल्या मुलांसह mannat बंगला सोडणार असल्याची चर्चा आहे. बॉलिवूडचा बादशाह आणि त्याच्या मुंबईतील आलिशान बंगल्याचं सर्वांनाच आकर्षण आहे. ह्या बंगल्याची फक्त एक झलक पाहण्यासाठी खूप लांब लांबून लोक येतात. यामध्ये shahrukh khanचे चाहते तर आलेच, पण सोबतच परदेशी पर्यटकांची देखील कमी गर्दी नसते. हे ठिकाण एका पर्यटन स्थळापेक्षा कमी नाही. mannat या बंगल्याला आठवा अजुबा घोषित केले तरी काही हरकत नाही. पण आता shahrukh khanला mannat सोडावा लागणार आहे. तर बादशाला स्वतःचा महल का सोडावा लागतोय हे या व्हिडिओच्या माध्यमातून अधिक जाणून घेऊया. नमस्कार, मी गणिष्का, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. बॉलिवूड अभिनेता shahrukh khanचे घर mannat हे मूळ 1914 मध्ये विला विएना म्हणून बांधले गेले होते. ती प्रॉपर्टी पारशी कुटुंबाच्या मालकीची होती आणि आता ती ग्रेड 3 हेरिटेज प्रॉपर्टी आहे. ग्रेड 3 म्हणजे ऐतिहासिक वास्तू, ज्यामध्ये बदल करण्याचा अधिकार सर्वसामान्य व्यक्तींकडे नसतात. त्यासाठी विशिष्ट अशा परवानग्यांची आवश्यकता असते. shahrukh khanने 2001 मध्ये मुंबईतील mannat हा त्याचा प्रतिष्ठित बंगला विकत घेतला. त्याने तो बाई खोरशेद भानू संजना ट्रस्टकडून 99 वर्षांच्या भाडेतत्वावर घेतला. mannatचे मूल्य गेल्या काही वर्षातच 200 कोटी रुपये झाले आहे. हिंदुस्तान टाइम्सने गेल्या वर्षी दिलेल्या वृत्तानुसार SRKची पत्नी गौरी खानने 9 नोव्हेंबर 2024 रोजी महाराष्ट्र कोस्टल झोन मॅनेजमेंट अथॉरिटीकडे अर्ज सादर केला होता. 1914 साली हा बंगला बांधला गेला होता. mannat ही एक ऐतिहासिक संपत्ती असल्यामुळे यात कोणताही मोठा बदल करण्याआधी परवानगी घ्यावी लागते. गौरी खानने तिच्या अर्जात mannatच्या एनेक्समध्ये आणखी 2 मजले जोडण्याची मंजुरीची विनंती केली होती. सध्या mannatमध्ये तळमजला आणि 6 मजले असे 2 स्तर आहेत. या विस्तारासह 7वा आणि 8वा मजला जोडण्याचे खान कुटुंबाचे उद्दिष्ट आहे. shahrukh khanनं mannat बंगल्याजवळच 2 लॅविश ड्युप्लेक्स अपार्टमेंट भाड्याने घेतले आहेत. mannat तयार होईपर्यंत शाहरुख ड्युप्लेक्स अपार्टमेंटमध्ये राहणार असल्याचे समजले आहे. हे ड्युप्लेक्स अपार्टमेंट शाहरुख खानने जॅकी भगनानी आणि त्याची बहीण दीपशिखा यांच्याकडून भाड्याने घेतले आहेत. यासाठी महिन्याला 24.15 लाख रुपये भाडं भरणार असल्याचं कळतंय. महिन्याला 24.15 लाख रुपये म्हणजे वर्षाला 2.0 कोटी रुपये शाहरुख खानला मोजावे लागणार आहेत. mannatपासून जवळ हे अपार्टमेंट्स पाली हिल खारमध्ये स्थित पूजा कासा इमारतीत आहे. ह्या पॉश ठिकाणी अनेक बॉलिवूड स्टार्स राहतात. अद्याप अभिनेता शाहरुख आणि त्याची पत्नी गौरीने याबाबत काही भाष्य केलं नाही.